माझ्या अहिराणीमधली एक कविता आहे, मालबी जाऊ दे ना शायमा. बामना म्हणे, बामना म्हणे वैनका तुन, बामना म्हणे वैनका तुन, सोड त्या गाई म्हशी जाय तू चाराले, सोड त्या गाई म्हशी जाय तू चाराले. बा नको नास करू थोडस मनवर तू लेना, बा नको नास करू थोडस मनवर तू लेना, हौस से माले शिकानी जाऊ देना, जाऊ देना, माले बी शायमा जाऊ देना, बा जाऊ देना, जाऊ देना, माले बी शायमा जाऊ देना. रोज रोज नको, हो रोज रोज नको, नको ना ते गाई म्हशीसन मागे फिरणं, रोज रोज नको, नको ना ते गाई म्हशीसन मागे फिरणं. बा नको ना, नको ना, नको ना ते नुसतंच मरण, बा नको ना, नको ना, नको ना ते नुसतंच मरण. बा मना म्हणे शिकिसन कोटे मास्तर होसी, बा मना म्हणे शिकिसन कोटे मास्तर होसी, तसले चारशील तर, तसले चारशील तर त्या तरी तुले कामा येतील, तसले चारशील तर त्या तरी तुले कामा येतील. हो मन बी मनमा होत, हो मन बी मनमा होत, मी बी शायमा जासू दोन चार बुक शिकीसनी, दोन चार बुक शिकीसनी, मोठा साहेब मी बी होसू ना, बजाऊ देना, जाऊ देना, माले बी शायमा जाऊ देना, बजाऊ देना, जाऊ देना, माले बी शायमा जाऊ देना. ओ my तू तरी सांगव, ओ my तू तरी सांगव मना बापले, ओ my तू तरी सांगव मना बापले, आठव बाबा साहेब, ओ आठव बाबा साहेब, कधी काय सांग आपले शिकी तोच टिकिया जगमा, शिकी तोच टिकिया जगमा, म्हणून मनस बटू, ओ म्हणून मनस बटू, बजाऊ देना, जाऊ देना, माले बी शायमा जाऊ देना, बजाऊ जाऊ देना माले निशाय मा जाऊ देना. धन्यवाद. जय हिंद.
असे घर धरतैव जात बया पाटच्या पारी, आणि याद मले आली बाई, मन गेले माहेरी. या लोकप्रसिद्ध अशा कवितेची आठवण देणारी जगदेव भट्टूंची ही कविता.